जय जय रघुवीर समर्थ, जय जय शनिदेव समर्थ.
आजचा श्लोक आहे 148वा. निराकार आधार ब्रह्मादिकाचा, निराकार आधार ब्रह्मादिकांचा, जया सांगता क्षीणजी वेदवाचा. विवेके तदाकार होऊन राहे, मना संत अनंत शोधून पाहे. त्याचं हिंदी संस्करण आहे, निराकार आधार हरिहर, वर्णन करते थक गए ऋषिवर, विवेक से तद्रुप हो जाओ, संत अनंत के ज्ञान को पाओ. आपण श्लोक म्हणतो, वाचतो, पण जेव्हा अर्थ लावायचा प्रयत्न करायला लागतो तेव्हा निराकार आधार ब्रह्मादिकांचा आधार निराकार असतो. एखाद्याला आपण सांगितलं, अरे तू पडतोयस ना, तू पडतोयस, हं, बघ तो निराकार तिथं ते खांब आहे, बघतो धर. तर तो काय म्हणे, जर काय दिसत नाही, काय नाही, निराकार म्हणजे ज्याचा आकार नाही, जे दिसत नाही ते दिसत नाही ते धर, असं सांगितलं तर कसं वाटेल माणसाला? जे दिसत नाही ते धर असं म्हणजे सांगितलं कसं वाटेल? पण अध्यात्मामध्ये गणितं अशीच असतात. म्हणजे लॉजिकल नाही का? हे लॉजिकलच आहे, फक्त ते समजून घेण्याची गरज आहे. परमेश्वर निर्गुण निराकार सुद्धा आहे आणि सगुण साकार सुद्धा आहे. एखाद्याला आपण सांगितलं की परमेश्वर आहे सुद्धा, म्हणजे सगुण सुद्धा आहे आणि निर्गुण सुद्धा आहे, तो म्हणजे काहीतरी एक सांग, सगुण तरी आहे म्हणून सांग, नाही तर निर्गुण तरी आहे म्हणून सांग, दोन्ही एकच कसं सांगतो तू? पण तसंच आहे, ज्याला सगुणाची अनुभूती आली त्याला जर निर्गुणाची अनुभूती आली नाही तर त्याचा अनुभव अपुरा आहे. जेव्हा सगुणाची अनुभूती आली पण निर्गुणाची आली नाही तर त्याचा अनुभव अपुरा आहे. आणि जेव्हा निर्गुणाची अनुभूती आली पण सगुणाची आली नाही तरी त्याचा अनुभव अपुरा आहे. परमेश्वर सगुण सुद्धा आहे आणि निर्गुण सुद्धा आहे. तसं निराकार आधार हरिहर, निराकार आधार ब्रह्मादिकांचा, ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे देवता ह्या प्रगट, आणि ह्या प्रगट असणाऱ्या देवतांचा आधार म्हणजे अप्रगट असणारं ब्रह्म, अप्रगट असणारं चैतन्य.
अप्रगट चैतन्य नसेल तर प्रकट ब्रह्मा विष्णू महेशांना सुद्धा शक्ती मिळू शकत नाही. अहो साधा आपण आपल्या व्यवहारात जगात बघतो की माणूस उठतोय, बसतोय, चालतोय, सगळं करतोय. माणूस उठतोय, बसतोय, चालतोय, सगळं करतोय, आणि आपण असं म्हणतो की सगळं जे दिसतोय ना तो, त्यातच सगळी ताकद आहे, तोच शक्तिमान आहे. आणि ज्या क्षणात त्याचा निर्गुण निराकार असणारा परमेश्वर सुटतो, आत्मा निघतो, जो दिसतच नाही, जो निराकार आहे, जो दिसत नाही, जो निघतो, तो निघाला की सगुण साकार असणाऱ्या त्या शरीराची किंमत शून्य होऊन जाते. सगुण साकार असणाऱ्या त्या शरीराची किंमत शून्य होऊन जाते. म्हणजे निर्गुण आणि सगुण एकत्र आलं की त्यातनंच काहीतरी घडतं, त्यातनंच निर्मिती होते. आणि म्हणून निराकार आधार ब्रह्मादिकांचा, देवादिकांचा आधार हा निराकार आहे. आणि ज्या सांगता क्षीणजी वेदवाचा, त्यांचं वर्णन करता करता वेदांना सुद्धा शब्द कमी पडले. वेदांनी वर्णन करताना सगळ्या गोष्टींचं केलं, पण त्याच्या मागे असणारं निराकार जे आहे त्याचं वर्णन करता येणं, वर्णन कशाचं होतं? जे दृश्य आहे त्याचं वर्णन होतं, जे अदृश्य आहे त्याचं वर्णन कसं होणार? ते फक्त अदृश्य आहे एवढंच फक्त म्हणता येतं, ते निराकार एवढंच फक्त म्हणता येतं, ते अव्यक्त आहे एवढंच फक्त म्हणता येतं. जे अव्यक्त आहे, जे अदृश्य आहे, जे निराकार आहे त्याचं वर्णनच करता येत नाही. वर्णन जे दिसतं त्याचं करता येतं. आणि त्यामुळे वेदवाचा शिणजी, कारण वेदांनी वर्णन केलं ते प्रगटाचं केलं, त्यांनी सूर्याचं केलं, इंद्राचं केलं, वरुणाचं केलं, निर्णया देवदेवतांचं वर्णन केलं, त्यांनी पृथ्वीचं वर्णन केलं, सगळ्या गोष्टींचं वर्णन केलं, निसर्गाचं वर्णन केलं. पण त्याच्यामागे क्रियाशील असणारं परंतु जे अव्यक्त ब्रह्म आहे त्याचं वर्णन कसं करणार? कारण जे दिसतच नाही त्याचं वर्णनच कसं करणार? असं तर म्हणता येत नाही, हो देवा तू दिसत नाही पण फार सुंदर आहेस बरं का, असं कसं म्हणणार? कारण जे दिसतच नाही वर्णनच करता येणं शक्य नाही. आणि म्हणून परिस्थिती अशी आहे की वेदांना सुद्धा त्याचं वर्णन करता आलं नाही, वेदांना सुद्धा त्याचं वर्णन करता आलं नाही. असं जे अव्यक्त ब्रह्म आहे, असं जे निराकार जे आहे, ही निराकार जे चैतन्य आहे, त्याचं तो आधार कशाचा आहे? तर ब्रह्मादिकांचा आहे. तो आधार कशाचा आहे? तर ब्रह्मादिकांचा आहे.
जरा बाजूला डिस्टर्ब होतोय मी, माझ्या लक्ष जात्यासारखं. ते अवघड आहे, हा विषय सोपा नाही आहे. हे कथा सांगणार का नाही? तर निराकार जे ब्रह्म आहे, निराकार जे चैतन्य आहे, त्या चैतन्याचं तो चैतन्य आधार आहे ब्रह्मादिकांचा. प्रगट असणारे देवदेवता त्यांचा आधार आहे निर्गुण निराकार चैतन्य. आणि त्या निर्गुण निराकारचं वर्णन करणं हे वेदांना सुद्धा शक्य झालं नाही. पण जर त्याला समजून घ्यायचं असेल तर काय करायला पाहिजे? त्याला जर समजून घ्यायचं असेल तर विवेके तदाकार होऊन राहे. विवेकाने काय करावं तर तद्रूप व्हावं, तदाकार तद्रूप व्हावं. आता जे निराकार आहे तदाकार त्याच्या आकाराप्रमाणे म्हणजे त्याच्याशी एकरूप व्हावं. तदाकार त्याचा जो आकार आहे त्याच्याशी आपण एकरूप व्हावं. पण निराकार, निराकाराला साकार कसं करणार? म्हणून त्यांनी म्हटलं की विवेके तदाकार होऊन आहे. आता तदाकार जर व्हायचं असेल तर कसं होणार? तर मना संत अनंत शोधून पाहे. तर हे मना, हे जर तुला शोधायचं असेल तर तू संतांना समजून घे, तर अनंत असणारा परमेश्वर तुला कळेल. म्हणजे काय? तदाकार व्हायचं, निर्गुण निराकाराची शक्ती मिळते सगुण साकार देवादिकांना, म्हणजे संतांना सुद्धा, म्हणजे संतांना सुद्धा. त्यांचं जे स्वरूप आहे त्या स्वरूपातूनच ती निर्गुण निराकार असणारी शक्ती क्रियाशील होते. आता जर मला वीज समजून घ्यायची असेल, जर मला वीज समजून घ्यायची असेल तर मला गुड कंडक्टर होणं गरजेचं आहे. जर मला वीज समजून घ्यायची असेल तर मला त्याचं चांगलं वाहक होणं गरजेचं आहे. आणि मी जर चांगलं वाहक झालो, जर मी चांगलं वाहक झालो तर मला वीज कळू शकेल. त्याशिवाय कसं कळू शकेल? चांगले विजेचे वाहक, त्या चैतन्याचे वाहक कोण? तर ह्या देवदेवता आणि ऋषीमुनी आणि संत. त्यामुळे त्याचं त्या कुठच्या तरी स्वरूपावरती मला एकरूप होणं गरजेचं आहे. कारण निर्गुण निराकार तर मला दिसत नाही. मग त्याचं जे स्वरूप प्रगट आहे त्या प्रगट स्वरूपाशी मी जर एकरूप झालो, त्या प्रगट स्वरूपाशी जर मी एकरूप झालो आणि जर एकरूप होता होता मला स्वतःला विसरून माझ्या मनाला जर मी त्याच्याशी एकरूप करू शकलो तर त्याच्यातून वाहणारं चैतन्य हे माझ्यापर्यंत येऊ शकेल.
कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, चैतन्य वहन करण्याची ताकद ही मनाची आहे. संत ऋषी मुनी सुद्धा त्या अनंत कोटी ब्रह्मांड नायक असणाऱ्या निर्गुण निराकार परमेश्वराशी एकरूप होतात, ते त्यांच्या मनोबलानीच. पहिल्यांदा स्वतःचं मन ताब्यात घेणं, अंतर्मन ताब्यात घेणं आणि नंतर विश्वात्मक मनाशी एकरूप होणं, हीच त्या अनंत कोटी ब्रह्मांड नायकाशी एकरूप होण्याची प्रक्रिया आहे. जो विश्वात्मक मनापर्यंत जाऊ शकत नाही तो निर्गुण निराकार परमेश्वराला समजून घेऊ शकत नाही. निर्गुण निराकार परमेश्वर म्हणजेच विश्वात्मक मन, म्हणजेच विश्वात्मक मन. पण विश्वात्मक मनाकडे जर जायचं असेल तर सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्याला ज्यांनी जाणलं त्यांच्याशी एकरूप होणं आणि त्यांच्याशी एकरूप होता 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 त्यांच्या पलीकडे असणाऱ्या चैतन्याला समजून घेणं, हे कृतीने अनुभवाने समजण्याची गोष्ट आहे. विजेचा धक्का बसतो असं आपण सांगतो एकमेकांना, पण विजेचा धक्का कसा बसतो हे धक्का बसल्यावरच कळतं. विजेचा धक्का शॉक कसा बसतो हे बसल्यानंतरच कळतं, त्याच्या अगोदर वर्णन सगळं करता येतं. साखर गोड आहे असं लिहून दिलं, पाठ केलं म्हणजे गोड कळत नाही. साखर खाल्ल्यानंतर ती गोड आहे कळतं, त्याशिवाय दुसरा पर्याय नाही, त्याला दुसरं परिमाण नाही. तसं ह्या निर्गुण निराकार परमेश्वर, हे निर्गुण निराकार परमेश्वर हाच ब्रह्मादिकांचा आधार आहे, हा संतांचा आधार आहे आणि त्याला विवेकाने समजून घेऊन त्याच्याशी एकरूप होऊनच त्या निराकाराला समजून घेणं शक्य होईल, हे अनुभवानीच कळणं शक्य आहे. समर्थांनी मनाच्या श्लोकामध्ये वर्णन करताना, ब्रह्माचं वर्णन करताना एक पुढे असं म्हटलं एका ठिकाणी की ब्रह्म म्हणजेच आकाश. मग पुढे त्यांनी म्हटलं की आकाश म्हणजे आकाशाला सुद्धा मर्यादा आहे, त्याच्या पलीकडे ब्रह्म आहे. <coughs> असा निर्णय पुढे आहेत, अजून आपल्याला पुढे अभ्यास करायचाच आहे. पण हे सगळं ते समजून मनाला का सांगतात हो? हे सगळं समजून मनाला का सांगतात? आता त्याचं सर्वसाधारण उत्तर असं आहे की शेवटी मनच माणसाला घडवतं, मनाप्रमाणे माणूस चालतो, मनच माणसाला मोक्षाला नेतं, मनच माणसाला रसातळाला नेतं. तेव्हा मनावरती चांगले संस्कार व्हावे हे तर आहेच. पण त्याचबरोबर दुसरं उत्तर असं आहे की निर्गुण निराकार परमेश्वर असून, ही निर्गुण निराकार परमेश्वर असूनही त्याचा आम्ही अनुभव घेतो न बघता येऊन सुद्धा.
त्याला आम्ही बघू शकत नाही तरी त्याचा आम्ही अनुभव घेतो. तसंच मन आहे की त्याचा आम्ही अनुभव घेतो न बघता. आम्हाला मन बघायला मिळतं नाही, मन बघायला मिळत नाही, पण मनाचा अनुभव मात्र आम्ही घेतो. आणि जसा परमेश्वर सर्व ठिकाणी भरून राहिला आहे तसं हे मन सुद्धा सर्व ठिकाणी भरून राहिलं आहे. कुठूनही कुठेही जाणं, त्रिमितीच्या पलीकडे जाणं, ह्याची ताकद फक्त फक्त एका मनामध्येच आहे. त्रिमितीच्या पलीकडे जाण्याची ताकद फक्त मनामध्ये आहे की जी त्या चैतन्यामध्ये सुद्धा आहे. त्यामुळे चैतन्याच्या जवळपास असणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आमच्याकडे कुठची असेल तर ते म्हणजे आमचं मन. आणि त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला काय करायला पाहिजे तर ह्या अव्यक्त मनाला आम्हाला व्यक्त करायला पाहिजे. अव्यक्त मनाला व्यक्त करायला पाहिजे. आता मी जे सांगतोय ना हे तुम्हाला कुठे वाचायला सुद्धा मिळणार नाही, स्पष्ट सांगतो. अव्यक्त मनाला व्यक्त करायचं म्हणजे काय हो? आपण जेव्हा एखाद्या स्वरूपावरती एकाग्र होतो, तदाकार होऊन राहायचे म्हणतात. तदाकार म्हणजे काय? तदाकार म्हणजे आपण जेव्हा गणपतीची मूर्ती घडवतो ना, त्या गणपतीची मूर्ती घडवताना आपण साचा घेतो, साचा, आणि साच्यामध्ये माती घालतो. साच्यामध्ये माती घालतो, तो साचा बंद करतो आणि बांधून ठेवतो, आणि नंतर ती वाळली की आपण काढतो, साचा काढतो. साचा काढला की आतून गणेशाची मूर्ती बाहेर येते. बरोबर आहे? गणेशाची मूर्ती बाहेर येते. अगोदर गणेशाची मूर्ती व्यक्त होती का? नव्हती. माती अव्यक्त होती, पण प्रगट झालेला गणेश मात्र साकार आहे, व्यक्त आहे. बरोबर आहे? तसंच परिस्थिती अशी आहे की आमचं हे मन जे आहे ना, हे मातीसारखं आहे, त्याला आकार नाही, आणि तो आकार नाही म्हणूनच आम्हाला त्याशी संभाषण करता येत नाही. त्याला साकार करण्याची गरज आहे. मग हे साकार कसं करता येतं? साकार कसं करता येतं? तर आपण जे म्हणतो ध्यान करायला पाहिजे, त्राटक करायला पाहिजे, एकरूप व्हायला पाहिजे, तदाकार व्हायला पाहिजे. म्हणजे काय? ज्या स्वरूपावरती आम्ही एकरूप होतो तो साचा आहे. ज्या स्वरूपावर आम्ही एकरूप होतो तो साचा आहे. ती मूर्ती म्हणजे साचा आहे. आणि आम्ही आमच्या मनाचं असणारं जे मटेरियल, आमची मनाची ताकद आहे, चैतन्य आहे, हे आम्ही त्यात ओतायचं आहे. हे आम्ही त्यात ओतायचं आहे. जसं जसं आम्ही ते ओतत जाऊ, जसं आम्ही त्याशी एकरूप होत जाऊ, त्याशी एक वेळ अशी येणार की तो साचा उघडेल आणि त्यातनं आमचं मन त्या स्वरूपात बाहेर पडेल. आणि ज्या क्षणावर ते बाहेर पडेल तेव्हा आम्ही त्याशी संभाषण करू शकू.
कारण आम्हाला अव्यक्ताशी संभाषण करता येत नाही. आम्हाला अव्यक्त म्हणून म्हणतोय, ही अध्यात्माची असणारी अत्यंत गूढ अशी प्रक्रिया आहे. ही अत्यंत गूढ अशी प्रक्रिया आहे, पण ही समजावून सांगताना फार सोपी वाटते, करताना अत्यंत अवघड आहे, करताना अत्यंत अवघड आहे. आणि म्हणून तुम्ही जसं ज्यावेळेला ते स्वरूप प्रगट होतं, जेव्हा ते स्वरूप प्रगट होतं, तुमचं मन त्या स्वरूपात जेव्हा प्रगट होतं तेव्हा त्या मनाशी तुम्हाला संभाषण शक्य होतं. आणि जेव्हा ते संभाषण शक्य होतं तेव्हा तेच मन तुम्हाला व्यक्ताकडनं अव्यक्ताकडे प्रवासाला सुरुवात करून देतं, घेऊन जातं, अनुभव देतं. आणि म्हणून त्यांनी जे म्हटलंय की संतांशी एकरूप व्हायचं कशा करता, कारण संतांचं स्वरूप तुमच्या मनाशी एकरूप व्हावं आणि तुमचं मन त्या स्वरूपात प्रगट व्हावं म्हणून. महाराजांना मी एकदा प्रश्न विचारला, महाराजांनी प्रश्न विचारला की का हो? म्हणजे तुम्ही प्रगट माझ्याशी तुम्ही बोलता, मला तुम्ही जाणवता, माझ्या प्रश्नांची उत्तर देता. आणि थोडासा आगाऊपणा करून मी त्यांना म्हणतो की मी असं ऐकलंय की ज्यांच्या इच्छा राहतात ते राहतात आणि ज्यांच्या इच्छा जे ब्रह्माशी एकरूप झाले ते ब्रह्मस्वरूपी विलीन झाले, आणि तुम्ही मला दिसता बोलता. म्हणजे त्यांनी मला सांगितलं, ते मला म्हणाले की तू जो विचार करतोयस तो चुकीचा नाही, बरोबर आहे, पण तुझ्या प्रश्नाचं उत्तर सांगतो की लक्षात ठेव, तू जर म्हणशील मी विनायक महाराज का, तर मी म्हणेन नाही. तू म्हणशील मी फक्त विनायक महाराज का, नाही. मी राम का, फक्त, तर नाही. मी कृष्ण का, नाही. मी शंकर का, नाही, फक्त. पण तू म्हणशील मी राम नाही का, आहे. मी कृष्ण नाही का, आहे. मी विनायक महाराज नाही का, आहे. मी कोण नाही, मी सगळं काही आहे. तू विनायक महाराज मसूरकर म्हणून माझी उपासना करतोस तर मला त्याच रूपात प्रकट व्हायला पाहिजे. रामाची उपासना करणाऱ्या माणसासमोर शंकर प्रकट झाला, त्याचं समाधान होईल? नाही होणार. शंकराची उपासना करणाऱ्यासमोर मारुती प्रकट झाला, समाधान होईल? नाही होणार. गजानन महाराजांची उपासना करणाऱ्यासमोर अक्कलकोट स्वामी महाराज प्रकट झाले, समाधान होईल? नाही होणार. माणसाची इच्छा अशी असते की ज्या स्वरूपाचं मी चिंतन करतो, ज्या स्वरूपाची मी उपासना करतो, ज्या स्वरूपाची मी एकरूप इच्छितो, ते रूप माझ्यासमोर प्रकट व्हावं. आणि म्हणून त्या भक्ताच्या प्रेमाखातर, त्या भक्ताच्या इच्छेखातर परमेश्वर त्या स्वरूपात प्रगट होतो. परमेश्वर त्या स्वरूपात प्रगट होतो. आणि म्हणून तुझ्या प्रेमाखातर मी ह्या स्वरूपात प्रगट होतो.
म्हणून तुम्हाला सांगितलं की आपण त्यांच्याशी जसं एकरूप व्हायला लागतो तसं एकरूप होताना तेच स्वरूप तुमच्या मनाचं, मन तुमचं ते स्वरूप प्रकट करून धारण करून प्रकट होतं. आणि हे तदाकार होण्यानंतरचे परिणाम आहेत. आणि म्हणून समर्थाने असं म्हटलं की अनंत गमुपंथ अनंत या राघवाचा, असं आपण पूर्वी म्हटलं ना, गमुपंथ अनंत या राघवाचा, तर राघवाचा पंथ माणसं संपतात, संत संपत नाहीत. कारण संत संपत नाहीत कारण ते निर्गुण निराकाराशी परमचैतन्याशी अनंत कोटी ब्रह्मांड नायकाशी एकरूप झाले, ते चिरंतन आहेत. आणि म्हणून जर तुम्हाला हा अनंत असणाऱ्या राघवाचा मार्ग चालायचा असेल तर संतांशी एकरूप व्हा. आणि संतांशी जसे एकरूप व्हाल तर तुमच्या असं लक्षात येईल की तुम्ही सुद्धा चिरंतन होऊ शकता. जय जय रघुवीर समर्थ.